नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर, कलाश्री किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर Thandichya divsat कडधान्यांना मोड येत नाही ना, तर चला पाहूया साधी सोपी आजीच्या बटव्यातील ट्रिक्स. तर आज मी तुम्हाला मटकीला एका रात्रीत कोंब छान कसे येतात ते दाखवणार आहे. तर इथं घेतलेले आहेत मी पाव किलो मटकी आणि स्वच्छ पाण्याने मी ते दोन वेळा धुवून घेणार आहे. तर कधी कधी काय होतं, कडधान्यामध्ये एखाद दुसरा दाणा हा किडका असतो, तर तो वर येतो, म्हणून दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता इथं मी थोडं पाणी गरम केलेलं आहे, उकळलेलं नाही किंवा एकदम कोमट नाही, मीडियम आहे. तर ते गरम पाणी मी त्या मटकीमध्ये घालून घेणार आहे आणि जवळजवळ चार ते पाच तास ठेवायचं आहे त्याला. तर पाहू शकताय पाच तासानंतर ते छान आपले भिजलेले आहेत. तर आता त्याच्यातून पाणी आपण निथळून घेण्यासाठी चाळणीत घालून घेणार आहोत. त्यानंतर मी घेणार आहे इथं एक पांढरा स्वच्छ असा झरझरीत कापड आणि मग त्याच्यावरती ही आपली पाण्यातून निथळलेली मटकी घालून घेणार आहे. तर माझी आजी हमेशा कोंब काढताना असंच करायची, फडक्यात बांधून ठेवायची. मग म्हटलं चला सखींनासुद्धा दाखवूया. मग आज मीही, तर पाऊस खूप आहे, पटकन मोड येत नाही Thandichya divsat, मग म्हटलं चला आजीची ट्रिक वापरूयात. मग आता फडक्यात झरझरीत अशा बांधून ठेवलेला आहे आणि आता पुढचं आपली स्टेप्स आहे ती महत्त्वाची आहे. तर रात्रभर हे जे बांधलेलं पोटलं आहे आपलं कडधान्याचं भिजवलेलं, ते मी ठेवणार आहे आपल्या चपातीच्या हॉटबॉक्समध्ये. तर मग ते बंद करून ठेवलं ना की छान गरम होईल आणि मस्त असे त्याला मोड येतील. तर पाहू शकता इथं तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते उघडून बघितलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला किती मस्त असे मोड आलेले आहेत किंवा कोंब आलेले आहेत पाहू शकताय तुम्ही. फार बारीक नाहीत किंवा फार मोठे नाहीत. तर आता मी तुम्हाला ते उघडून दाखवणार आहे की किती मस्त असे मोड त्या धान्याला आलेला आहे. तर चला पाहूयात उघडून आता. तर आता गाठ सोडून घेते. तर मोडाला दोन दिवस ठेवलं तर तुम्ही फार लांब त्याला कोंब येणार आणि मग ते टेस्टी होत नाही. तर ते एकाच रात्री जितकं कोंब येईल तेव्हाच आपल्याला भाजी करायला हवी, तीच टेस्ट होते. तर पहा मी आता उघडलेले आहेत, किती मस्त असे कोंब किंवा मोड त्या धान्याला आलेला आहे मस्तपैकी. आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे आणि फार लांब मोड आले की मग त्याच्यातलं जीवनसत्व कमी होतं, तेव्हा असे बारीकच मोड काढा आणि भाजी करा. आणि तुम्ही ही ट्रिक वापरून पहा, तुम्हालाही आवडेल. धन्यवाद सखींनो.